पहाडसिंगपुरा परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठमधील नाला गाडीवाटमध्ये अतिक्रमण करून सुमारे ऐंशी ते सत्तर फूट आकारातील आर सी सी मधील बांधकाम मनपाच्या अतिक्रमण विभागामार्फत जमीन उद्ध्वस्त करण्यात आलं आहे.
या बांधकामाबाबत कार्यालय स्तरावर पूर्णपणे तांत्रिक व कागदपत्राची चौकशी करून दिनांक आठ सहा दोन हजार एकवीस रोजी कलम चारशे अठ्ठ्याहत्तर दोन एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये चोवीस लाखाच्या आत सदरचे बांधकाम स्वतः काढून घेण्याबाबत नोटीस देण्यात आली होती. यानंतर प्रकरण न्यायप्रविष्ट झाल्यामुळे प्रकरणी कारवाई होऊ शकत नाही. तदनंतर सदर प्रकरण माननीय आयुक्त यांच्याकडे दाखल झाले. त्यानंतर पुन्हा अतिक्रमणधारकास एकोणीसशे एकोणपन्नासचे कलम चारशे अठ्ठ्याहत्तर अन्वये देऊन आज माननीय आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशाने माननीय अतिरिक्त आयुक्त संतोष वाहुळे यांच्या मार्गदर्शनाखाली उप आयुक्त सविता सोनवणे, सहाय्यक आयुक्त संजय सुरडकर, इमारत निरीक्षक मजहर अली, रामेश्वर सुरासे, रवींद्र देसाई, शिवम शोडके तसेच पोलीस विभाग तर्फे माननीय पोलीस निरीक्षक मंगेश जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक भालेराव, पोलीस कर्मचारी व मनपा अतिक्रमण पथक नागरी मित्र पथकाने कर्मचारी यांनी कारवाई पूर्ण केली, अशी माहिती अतिक्रमण विभागाच्या वतीने यावेळी देण्यात आली. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.